तुझ्या पक्षालाही संपवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. ही नवीन संस्कृती जी महाराष्ट्रामध्ये येते त्याला रोखणारी ही निवडणूक आहे. या दृष्टिकोनातून राज्यातल्या तमाम मतदारांनी पाहण्याचं काम केलेलं आहे. याच मतदारसंघामध्ये 2 वेळा आमच्या शिवसेनेच्या पक्षाचा आमदार होऊन गेलाय. 3 वेळा नगराध्यक्ष पद हे आम्हाला मिळालं. पंचायत समिती असेल किंवा कारखान्यामध्ये डायरेक्टरशिप असेल, अनेक पदं आमच्या पक्षाने त्यावेळी भोगण्याचं काम केलं किंवा सत्तेमध्ये या तालुक्यामध्ये येण्याची भूमिका घेतली, पण कधीही विरोधी पक्षाला नेस्तनाबूत करण्याचं काम करण्याचं पाप आम्ही कधी केलं नाही. अमोलजी, आपण त्यावेळी तर आपण अदलाबदलीच केली. मी ज्या भूमिकेत होतो त्यावेळी तुम्ही त्या भूमिकेत होता संपर्क प्रमुख या नाते. म्हणून मी आता जी बैठक करून आलो त्याची यादी मी इकडे वाचून दाखवत नाही, कारण त्या व्यथा जसे तुम्ही ऐकले तसेच व्यथा ऐकणं हे माझं देखील संपर्क प्रमुख या नात्याने हे कर्तव्य आहे. पण मी आज इकडे आलोय सत्यशीलजींच्या मागे उभं राहण्यासाठी. हे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरेजींचा निरोप घेऊन की पूर्ण ताकदीने पक्ष आमच्या तुमच्या मागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. तर ही लढाई ही तुमची नाहीच आहे. ठीक आहे, आरटीआयचे कार्यकर्ते मागवत आहेत, पण आम्ही पण मागवणार आहोत. किती कोटी कोणाला दिले, कुठच्या पाईपलाईन झाली नाही झाली, कुठच्या धरणाला मिळाली, नदी मिळाली नाही मिळाली. काही तर टीका कालपर्यंत करत होते, बिबटा पार्क व्हायला पाहिजे म्हणून आमच्याकडे अशी ओरड ओरड करत होते. ते 2-2.5 वर्ष सत्तेमध्ये असताना त्यांनी कुठचा पार्क बनवला, त्यांनी उद्यान कुठे केले, काय केले, ह्याचाही हिसाब आम्ही घेणार आहोत. जे कालपर्यंत आमच्या बरोबर एकनिष्ठ म्हणून घेऊन काम करण्याचं काम करत होते, आदरणीय पक्ष प्रमुखांच्या मागे खंजीर खुपसून ते दुसऱ्याकडे गेले. काही कमी लोकांनी बघितलं असेल, आज ते माननीय आमदार वनगांची एक व्हिडिओ व्हायरल जी होते ती कृपया करून तुम्ही बघा. पालघरचे आमदार वनगा यांनी जाहीर रीतीने सांगितलं की मी शिंदे गटाकडे गेली, ही मोठी चूक केली, मी एका देव माणसाच्या मागे खंजीर खुपसण्याचं काम केलं, मला परमेश्वर माफ करणार नाही. ही परिस्थिती ही आज त्यांची झालेली आहे. पण काही लोक राजकीय स्वार्थासाठी वेगवेगळी चूळ पेटवण्याचं काम करतायत, भावनात्मक करण्याचं काम करतात. काही तर भावनात्मक करत असताना सांगितलं की मावळीला उमेदवारी मिळाली तर मी काय उमेदवारी देणार नाही. मग राहिलं ना मावळी अपक्ष, घ्या ना त्याच्या मागे उमेदवारी आणि मागे आणि द्या त्याला सपोर्ट. पण ते करणार नाही, कारण काही ना आपली कारण मावळी माझ्यापेक्षा जास्त जवळचे खासदार साहेबांचे.
खासदारांनी एकदा जेवायला जावं, म्हणजे आता नाही, दिवाळी नंतर जावं, इलेक्शन नंतर जावं, कारण मावळे एक प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्या मागे म्हणजे याचा अर्थ काय वेगळं घेऊ नका, त्याला परत सत्यशीलला टेन्शन येईल की अजून काय होतंय की काय. पण आता 3 वाजलेली आहेत, तुम्ही चिंता करायची गरज नाही. तुम्हीच आमचे अधिकृत उमेदवार आहात आणि तुम्हीच निवडून येणार आहात, यामध्ये शिक्कामोर्तब झालेलं आहे. पण कार्यकर्त्यांची भावना आहे की एक चांगला प्रामाणिक काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून निश्चितपणे त्यांची समजूत घालण्याचं काम मी संपर्क प्रमुख या नात्याने करीन. आपण व्यासपीठावर बसलेल्या लोकांनी पण आपल्याला एकत्रित करण्याचं काम त्यांना आपल्याला करायचं आहे, कारण त्यांनाही प्रवाहाच्या बाहेर ठेवून आपल्याला चालणार नाही. कारण ही लढाई ही लोकशाही टिकवून हुकुमशाही संपवण्याचं काम करण्याचं काम करणारी ही लढाई आहे. आणि म्हणून मूळ उद्देश किंवा मूळ आपला लक्ष हे वेधण्याचा प्रयत्न करतायत, हे इकडे तिकडे फिरकवण्याचा प्रयत्न करतायत, म्हणून त्याच्यातून तुम्ही भरकट जाऊ नका. सत्यशीलजींच्या मागे उभं राहून पूर्ण रीतीने ताकदीने तुतारी या निशाणीच्या मागे उभं राहणं म्हणजेच लोकशाही टिकवणं, आदरणीय पवार साहेबांचा हात बळकट करणं म्हणजेच लोकशाही टिकवणं, आदरणीय उद्धवजींना साथ देणं म्हणजेच लोकशाही टिकवणं, आदरणीय राहुलजींना साथ देणं म्हणजेच लोकशाही टिकवणं. आणि मी तुम्हाला शब्द देतो की हे महाविकास आघाडीचा सरकार येतोय, सरकार येणारच आहे. कारण लोकसभेमध्ये जनतेने दाखवून दिलं की आम्ही काय करू शकतो, कितीही कोटी वाटा, किती काही गोष्टी करा, पण आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
प्रेक्षक मित्र, शांत राहा, शांतता राखो. येत्या 20 तारखेच्या विजयी उमेदवाराची बारी झुकती. बारीचे मालक आहे सत्यशील दादा शेरकर, जुन्नर तालुका जुन्नर. धन्यवाद खासदार साहेब, तुमची देखील बारी मी पुकारली होती, बारी झाली.
पण आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार आणि जुन्नरचा शिलेदार भावी आमदार सत्यशील दादा शेरकर यांच्या आजच्या निवडणूक अर्ज भरण्यानंतरच्या या सभेसाठी उपस्थित असणारे शिवसेनेचे उपनेते, पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख मान्य आमदार सचिन भाऊ अहिर, त्यांचे विधानसभा संपर्क प्रमुख मान्य दिलीपजी बामणे साहेब, किशोर शेठ असतील, अनंतरावजी चौगुले असतील, आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब असतील, जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर असतील, बाजीराव शेठ लेंडे असतील, अशोक नाना घोलप असतील, तालुक्याचे आमचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, हे सगळे उपस्थित मान्यवर, मला पूर्ण कल्पना आहे. अंकुश शेठ असतील, मोहित भाऊ असतील, सगळी सगळी तोला मोलाची, जीवाला जीव देणारी, खांद्याला खांदा लावून लढणारी सगळी.
तास लोक काम करतायत. कारखान्यामध्ये अडचणीत आला होता, पवार साहेबांनी त्याच्यावरती काम केलं, म्हणून खऱ्या अर्थानं आपला शेतकरी या निमित्तानं या ठिकाणी जगलेला आहे. मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण सगळ्यात महत्वाचं का अगोदरच उशीर झालेला आहे. खासदार साहेब आपले मनोगत या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करणार आहे. उद्याच्या निवडणुकीला आपण सामोरं जाणार आहे. एक दूरदृष्टी पण आपली या निमित्तानं आहे, विजन पण आहे. तरुणांच्या बाबतीतले प्रश्न असतील, बिबट्यांच्या बाबतीतले प्रश्न असतील, आजही आदिवासी भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, आणि पठार भागावरील पाण्याचा प्रश्न आहे. GMRTचा प्रोजेक्ट आपल्या जुन्नर तालुक्यात आम्ही लहानपणापासून बघतोय, त्याच्यामुळे इंडस्ट्री येत नाही, इंडस्ट्री येत नाही पण त्याच्यामुळं आपल्याला काही फायदा नाही. पण तो प्रोजेक्ट नाही, इंडस्ट्री होत नाही, तर त्याच्या बदल्यात आपल्याला काय मिळालं? काही मिळालं नाही. आज तरुणांना नोकऱ्या रोज चार पोरं नोकऱ्या मागायला, नोकऱ्या आणायच्या कुठून? फूड प्रोसेसचे प्रोजेक्ट उभे राहिले पाहिजे, शेती बाजार भावाचे काय प्रोजेक्ट उभे राहिले पाहिजे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खिशामध्ये 2 रुपये खेळले पाहिजेत. ही खरं तर आमची सगळ्यांची प्रामाणिक या निमित्ताने या ठिकाणी इच्छा आहे. मी जास्तीचा वेळ घेणार नाही. वेगवेगळ्या सभा अजून होणार आहे, अजून अनेक गोष्टी मला बोलायच्या आहेत. योग्य टायमिंगला मी बोलत. अनेक लोक आपल्या आरोग्य सदस्य यांचा सत्यशील सरकारला विरोध. आम्ही एकत्र जेवण करतोय ना आम्हाला बातमी येते. म्हणजे ही परिस्थिती कोण निर्माण करतंय, का करतंय, कशासाठी करतंय? तर आपली सगळ्यांची दिशाभूल करायचं काम या ठिकाणी चालू आहे. हे आपण सगळ्यांनी खरं तर या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. गेले 11-12 वर्ष झाले विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून मी या ठिकाणी काम करतोय. तरुणांनी पाहिले, ज्येष्ठांनी पाहिले, महिलांनी पाहिले.
विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, सोपान शेठ असतील, त्यांनी शेतकऱ्यांच्या दृष्टीने काम केलं. तो वसा आणि वारसा ते बाळकडू मला त्या ठिकाणी मिळालेला आहे. खरं तर पंचायत समिती सदस्य सभापती म्हणून निवृत्ती शेठ शेरकरांनी काम केलं, त्याच्यानंतर बाजार समितीमध्ये काम केलं, खासदार म्हणून त्यांनी काम केलं. आणि हा वसा आणि वारसा खरं तर त्या माध्यमातून मला या राजकारणाचं बाळकडू नक्कीच या निमित्तानं आहे. या राजकारणामध्ये अनेक घडामोडी होत असतात, घडत असतात, पण सातत्याने पवार साहेबांची विचारधारा या शेरकर परिवारांनी कधी सोडली नाही. ज्या ज्या वेळेला पवार साहेबांनी सांगितलं त्या त्या वेळेला शेरकर परिवार सातत्यानेच पवार साहेबांच्या मागे उभा राहिला. 2019लाच पवार साहेबांनी सांगितलं कुणाला निवडून आणायचं. 2019च्या अगोदरच्या ज्या ज्या इलेक्शन झाला त्या त्या वेळेला पवार साहेबांचा आदेश. पण नक्कीच मला या निमित्तानं या ठिकाणी सांगायचंय की एक वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्ष फुटला, शिवसेना पक्ष फुटला आणि ज्या दिवशी राष्ट्रवादी पक्ष फुटला त्यावेळेला एक लक्षात आलं का आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे एकटे पडलेले आहेत. आणि ही गोष्ट कळाली माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या सुद्धा काळजाला कुठंतरी ती गोष्ट भिडली. टपकन डोळ्यातून पाणी आलं, ठरवलं का सगळं बाजूला राहिलं, फक्त पवार साहेबांच्या मागं उभं राहायचं. आणि त्या दिवशी निश्चय केला का काही झालं तरी पवार साहेबांच्या मागं उभं राहायचं. हा माणूस आज एकटा पडलेला आहे. आणि बघता बघता बघितलं अख्खा महाराष्ट्र त्या पवार साहेबांनी जोडवला त्या लोकसभेच्या माध्यमातून आपण पाहिलं. नंतरच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्या, महाविकास आघाडीतल्या आम्ही सर्व मंडळी ताकदीने आदरणीय खासदार अमोल कोल्हेंच्या मागे उतरलो आणि या जुन्नर तालुक्यातून आपण फार मोठ्या मताधिक्याने त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं. सातत्याने आम्ही सर्व मंडळी लोकसभा झाल्यानंतर सांगत होतो, खासदार साहेब तुम्ही पवार साहेबांच्या मागे उभे राहिलात, खरं तर तुम्हाला धन्यवाद. ती 4 दिवसांनी तुमच्या परत लक्षात येईल. खरं तर त्या दिवसापासून आम्ही ठरवलं की या जुन्नर तालुक्यात पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब आणि काँग्रेस पक्ष यांनी दगड जरी दिला तरी तो निवडून आणायची जबाबदारी आमची राहील, असं आम्ही सगळे मंडळी कायम सांगत होतो. सगळे उमेदवार तोलामोलाचे होते, सगळ्यांसमोर प्रश्न होता नक्की उमेदवारी द्यायची कोणाला. मी पण एकाच मतावर होतो, ज्याला देईल त्याचं प्रामाणिकपणे काम करायचं, हे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं. उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून आम्ही सर्व मंडळी एकत्र आहे. या ठिकाणी मी जाहीरपणाने तुम्हाला सांगतो का आम्ही मुंबईला गेलो होतो, पवार साहेबांनी आमच्या जे जे उमेदवार उभे होते, जे जे उमेदवार इच्छुक होते त्यांना त्या ठिकाणी चर्चेसाठी बोलवलं, आम्हाला एकत्र बोलवलं. खासदार साहेब इकडनं निघालो आणि त्या ठिकाणी लगेच चर्चा चालू झाली. सत्यशील सरकारांचा प्रवेशाला मुंबईला रवाना. अरे म्हटलं, कुणी सांगितलं प्रवेशाला रवाना? आम्ही तर 4च जण चाललोय आणि उमेदवार 6. आम्ही 7 जण जर तिकडे चाललो असेल तर प्रवेशाची तारीख आणि ठरवलं कोणी? असं काही नव्हतं. आम्ही सगळे मंडळी एकत्र जेवण करतोय मुंबईमध्ये. बुद्धिबळातला वजीर का म्हणायचो का? तो वजीर काय काम करतो? तो हे काम करतो का जर राजा अटॅक झाला का तो उभा चालतो, तिरपा चालतो आणि आडवा पण चालतो. आणि त्या वेळेला तुम्ही पवार साहेबांबरोबर त्या ठिकाणी राहिले. हा जुन्नर तालुका पवार साहेबांच्या विचाराचा जुन्नर तालुका आहे. हा जुन्नर तालुका पुरोगामी विचाराचा जुन्नर तालुका आहे. हा जुन्नर तालुका बाळासाहेब ठाकरेंना मानणार आहे. हा जुन्नर तालुका उद्धव साहेब ठाकरेंना मानणार आहे. हा जुन्नर तालुका काँग्रेसची विचारधारा रुजवणारा जुन्नर तालुका आहे. हा जुन्नर तालुका कधीही या नेत्यांना विसरणार नाही आणि या लोकसभेच्या माध्यमातून दाखवून दिलं. मग आम्ही लोकसभेची निवडणूक पार पडली. पार पडल्यानंतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं, आता या जुन्नर तालुक्यामध्ये पवार साहेबांना महाविकास आघाडीला या जुन्नर तालुक्यातून आमदार निवडून द्यायचा. मग काय करायचं? सगळ्यांनी वज्रमूठ बांधली आणि आजही ती वज्रमूठ कायम आहे हे तुमच्या 4 दिवसांनी लक्षात येईल. ती बाजूला गेलेली नाही. स्टेजवर पवार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या किंवा ही राष्ट्रवादीची जी विचारधारा आहे तिचे ढसळण आम्ही होऊन देणार नाही, एवढं मात्र त्यांनी लक्षात ठेवावं. आणि मी पण राजकारणाचं बाळकडू मला त्या ठिकाणी घरातूनच मिळालेलं आहे. ते मिळत असताना म्हणजे माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवायला लागत नाही, एवढंच या निमित्तानं मी फक्त सांगतो आणि एवढं लक्षात ठेवा. या जुन्नर तालुक्याने अनेक आमदार आपल्याला दिलेले, आवटे परिवार असेल, लेंडे परिवार असेल, मुंडे परिवार असेल, झांबरशेठ तांबे असतील, असे अनेक आमदार दिले. त्या आमदारांचा विचार आपल्याला या ठिकाणी रुजवायचा आहे. त्यांनी काय विचारांनी काम केलं हा विचार आपण या निमित्ताने घेतला पाहिजे. आदरणीय पवार साहेबांबरोबर एकनिष्ठ पद्धतीने त्या आता या जुन्नर तालुक्यात राजकारण करत आले. आज स्टेजवर आम्ही राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी आहेत. मुद्दाम मी सगळ्यांची नावं घेतली नाही, मी दिलगिरी व्यक्त करतो. कार्यक्रमाला उशीर झालाय, परत नाव चुकलं तर परत गडबड होऊ शकते. खरं तर सकाळपासून आपण सगळे मंडळी 10 वाजल्यापासून या जुन्नर शहरामध्ये या ठिकाणी आहे. नक्कीच मला असं वाटतं की उद्याच्या काळामध्ये शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या सगळ्यांना हातात हात घेऊन आपल्याला एकत्रित या ठिकाणी ह्या निवडणुकीमध्ये वाटचाल करायची आहे. आणि मी या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करतो, उद्याच्या काळामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याचं, त्याचबरोबर शिवसेनेच्या नेत्यांचं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं, काँग्रेसच्या नेत्यांचं, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं आणि ह्या जनतेचा कधी विश्वास तुटणार नाही अशा पद्धतीचं कामकाज करल, एवढं या निमित्तानं सांगतो मी.